परिक्रमा, तू असेल किंवा श्वेता असतील, तुम्ही दोघींनी अशा अनेक महिलांसाठी, मुलींसाठी या आधीही काम करत होताय. पण हे जरी असलं तरी एका बाजूला आपण म्हणतो की संविधानाने आपल्याला खूप अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकार आपण मुलींना पण सांगतो की त्यांनी बजावले पाहिजे. पण दुसरीकडे यंत्रणा मात्र तुम्हाला केवळ एक कायदेशीर गोष्ट रजिस्टर करण्यासाठी म्हणून इतकी वर्ष, इतकी महिने तुम्हाला न्यायालयामध्ये लढावे लागतात. आता एक सामान्य मुली म्हणजे याच घरातल्या ज्या तीन मुली आहेत त्यांनी त्या मुलीला मदत केली ती, आणि जी ऍक्च्युली विक्टीम आहे, विक्टीम होती म्हणून ती आलेली होती ती, अशा चौघी जणी जर आपण जर पाहिल्या तर त्यांच्या सगळ्यांची मनस्थिती आता नक्की कशी आहे?
काल सगळ्यांच्या सोबत म्हणजे ऍक्च्युअली जी मूळ पीडिता आहे ती आत्ता तशी डिरेक्टली कॉन्टॅक्टमध्ये नाहीये, ती तिच्या फॅमिलीच्या सोबत परत गेलेली आहे, म्हणजे तिच्या आई वडिलांच्या सोबत परत गेलेली आहे. आणि आम्ही तिच्या सेफ्टी, सिक्युरिटी आणि तिच्या प्रोटेक्शनच्या दृष्टीने सुद्धा तिचं हे होतं की थोड्या दिवस मी जरा या सगळ्या प्रकरणापासून लांब राहते आणि तिच्या त्या याचा आम्ही रिस्पेक्ट केला. पण ज्या तिघी जणी आहेत, काल हे सगळं घडत असताना दोघी जणी गावी गेलेल्या आहेत, एक इथे होती पुण्यात, काल ती आली सगळा निकाल लागल्यानंतर. आणि तो दिवस जसं मी म्हटलं तुम्हाला की आम्हाला आठवतं तो दिवस, त्याच्यातली एक तर मॅडम अगदी स्पष्टपणे ज्या दिवशी हे सगळं घडत होतं सीपी ऑफिसमध्ये, तिला इतकं या सगळ्यांचं टेन्शन, इतक्या सगळ्यांचं बॉदरेशन सगळं आलेलं होतं की ती तिथे सीपी ऑफिसमध्ये चक्कर येऊन पडली. सीपी ऑफिसमध्ये अँब्युलन्स पोहोचण्यासाठी त्या मुलीसाठी दीड तासाचा वेळ हे करायला लागला. तर ती मुली पण, त्या मुलीही घाबरलेल्या होत्या, त्यांच्या घरातलेही खूप घाबरलेले होते. पण काल हा निकाल आल्यानंतर त्यांच्यातल्या एका मुलीच्या घरातल्यांचा फोन आला मला आणि त्यांचं होतं की ताई, जेव्हा आम्ही विश्वास ठेवायचा का की पोलिसांच्या सोबत जाऊन भिडायचं का, ह्याच्याबद्दल जेव्हा आम्ही घाबरलेलो होतो, संभ्रमावस्थेत होतो, तेव्हा तुम्ही दोघी जणी, तू श्वेता आणि बाकीचे सगळेच, तायडे सर त्यांच्या घरातल्यांशी बोललेत, चौरे मॅडम बोललेत, आजबे सर बोललेत, सगळ्या वेगवेगळ्या पक्ष संघटनेचे लोक बोललेत आणि तुम्ही विश्वास दाखवला म्हणून आम्ही म्हटलं की ठीक आहे करूयात. कालचा निकाल आल्यानंतरचा त्यांचा एक हे सगळेजणी आम्ही फोनवरती एकमेकींशी बोलताना रडत होतो की झालंय, कुठे कुठेतरी काहीतरी घडतंय, कुठेतरी काहीतरी होतंय, ही एक भावना त्याच्या मागची फक्त होती. ही सुरुवात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. इथनं पुढे कदाचित त्याच्यापेक्षा अजून वेगळं काहीतरी बघायला लागेल, याच्यापेक्षा अजून वेगळे काहीतरी प्रेशर पॉइंट्स तयार केले जातील. F I R हा तर एक फक्त त्याच्यातला एक खूपच बेसलाईन होती जी माझ्यावर, श्वेतावर, आम्ही आमच्यावरतीच उलट F I R करण्याचा जे त्यांचा एक प्रयत्न होता मानसिक खच्चीकरण करण्याचा, जो अयशस्वी झाला. अजून कदाचित त्याच्यातनं वेगळं काहीतरी ते करण्याचा प्रयत्न करू शकतील, पण आम्ही सगळेजणी सोबत आहोत, हाच याच्या मागचा, हाच याच्यातली सगळ्यात मोठी ताकद आहे.